हा खूप छान प्रश्न आहे. एका ट्रॉलीपासून चार ट्रॉली कसं बनवायचं? बघा, आम्ही एक प्रोसेस काय करतो, एक ट्रॉली शेणखत घ्यायचं, तुमच्या शेतामध्ये जेवढा काडी कचरा कुटार असेल कुटार घ्यायचं आणि शेणखत घ्यायचं. एक चार बोटाचा थर आपल्या शेणखताचा पसरवायचा आणि त्यावर आपलं जीवाणू कल्चर काय करायचं, शिंपडायचं. दोनशे लिटर तयार करायचं एका ट्रॉलीसाठी, दोनशे लिटर जीवाणू कल्चर, एक ट्रॉली शेणखत आणि चार ट्रॉल्या तुम्हाला सेंद्रिय पदार्थ, म्हणजे त्यामध्ये काडी कचरा आला, कुटार आलं, गवत आलं, सगळं जे तुम्हाला वेस्टेज आहे ते सगळं एकत्र करायचं आणि चार बोटाचा थर काय करायचा, एका झाडाखाली चार बोटाचा पहिले काय करायचं, खाली काही आथरायचं, म्हणजे आपलं गोणपाट वगैरे आथरायचा, त्यावर चार बोटाचा शेणखताचा थर टाकायचा, त्यामध्ये वरून कुटार टाकायचं आणि किती टाकायचं कुटार, एक फुट कुटाराचा थर तयार करायचा आणि त्या कुटारावर आपलं पाणी शिपडायचं. पुन्हा वरून शेण टाकायचं, म्हणजे शेणखत टाकायचं, चार बोट थर करायचा, पुन्हा एक फुटाचा थर या पालापाचोळ्याचा करायचा, पुन्हा एक फुटाचा थर, असे तुम्हाला चार जेवढे तुमचे चार ट्रॉल्या हे आहेत, तुमचं बाकीचं मटेरियल आहे हे सगळं टाकायचं आणि त्यामध्ये चार चार बोटाचा, चार चार बोटाचा किंवा कमी जरी थर केला, थोडं थोडं मिक्स करून टाकलं तरी चालते. असं केल्यानंतर आणि त्याला काय करायचंय, पंचेचाळीस दिवस त्याच्यावर आठ दिवसातून दोन वेळा पाणी मारायचं. पाणी किती मारायचं, पाणी बाहेर गेलं नाही पाहिजे आणि फक्त ओलं झालं पाहिजे. किंवा त्यावर जर मायक्रोस्प्रिंकलर असतील तर खूपच चांगलं, मायक्रोस्प्रिंकलर दोन लावून द्यायचे, दोन किंवा चार तुम्ही मायक्रोस्प्रिंकलर लावले तरी चालतील, चार मायक्रोस्प्रिंकलर लावायचे. आठ दिवसामधून दोन वेळा म्हणजे चार दिवसाला एक वेळा मायक्रोस्प्रिंकलर थोडाफार चालवायचे, म्हणजे खालचं पाणी बाहेर निघालं नाही पाहिजे आणि खालपर्यंत ओलं झालं पाहिजे. या पद्धतीने तुम्ही जर केलं तर पंचेचाळीस दिवसामध्ये तुमच्या एका ट्रॉलीच्या चार ट्रॉल्या शेणखत तयार होत, एवढा जबड आहे. आणि विशेष म्हणजे शंभर टक्के कुजलेलं शेणखत मिळतं, कुठल्या प्रकारची बुरशी त्यापासून होत नाही, हुमणी आळी लागत नाही, वळवाळी लागत नाही, कुठली वाळू पण लागत नाही.
तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा, शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेता यावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. मित्रांनो, ट्रेन the farmer या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला जीवाणू कसे वापरायचे, कोणते खत कोणत्या खतासोबत मिक्स करायचे, खताबद्दलची डिटेल माहिती, जीवाणूबद्दलची डिटेल माहिती, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन कमी खर्चामध्ये कमी वेळामध्ये जास्त फवारणी कशी करायची आणि किडीपासून आपल्याला बचाव कसा करायचा अगदी कमी खर्चामध्ये त्याबद्दल, त्याचबरोबर वॉटर मॅनेजमेंट हा एक महत्त्वाचा विषय आपण या कोर्समध्ये शिकवत असतो. आणि हा तीन दिवसाचा कोर्स असतो. ज्या व्यक्तीला हा कोर्स करायचा आहे त्याने खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल.